डॉक्टर मेधा, मला हे विचारायचं आहे की स्ट्रेस म्हणजे काय आणि सप्रेस्ड इमोशन्स कसे परिणाम करतात थायरॉइडवर?
नाही, खूपच छान क्वेश्चन आहे आणि हाच मेन गाभा आहे आपल्या थायरॉईड डिसीजचा. बेसिकली आपण थोडं स्ट्रेस म्हणजे काय समजून घेऊया की आपल्या जीवनामध्ये कुठलाही बदल, अगदी छोटा असो मोठा असो, कुठल्याही बदलाला आपल्या शरीराने दिलेली एक प्रतिक्रिया म्हणजे स्ट्रेस.
सोपं आहे म्हणजे ऐकायला.
ऐकायला फक्त इथे दोन प्रकार आहेत, एक you stress म्हणून आहे आणि एक आपला डिस्ट्रेस.
ओके,
तर you stress म्हणजे काय की नॉर्मल स्ट्रेस, आता आपण परीक्षेला चाललो, थोडीशी आपली टेन्शन आहे, जातो आहे, पण याने काय होतं की आपल्याला ते काम पूर्ण करायचं एक मोटिवेशन मिळतं आणि ज्यामुळे आपण ते काम खूप छान पद्धतीने पूर्ण करतो.
बरोबर बरोबर.
तर हा चांगला स्ट्रेस आहे, हा सगळ्यांमध्ये असतो आणि त्यांनी काय होतं की कॉर्टिझोल लेवल आहे ती प्रमाणात असेल तर ती तुम्हाला हेल्पफुल ठरते. पण हा स्ट्रेस जेव्हा जास्त प्रमाणात वाढतो त्यावेळेला त्याला आपण डिस्ट्रेस म्हणतो आणि त्याचा परिणाम आपल्या सगळ्या बॉडीवर दिसून येतो.
बरोबर.
कॉर्टिझॉल लेवल वाढते, कॉर्टिझॉल लेवल वाढले की थायरॉइड हार्मोनचं असंतुलन निर्माण होतं, तिथून मग पुढची लक्षणं सुरू होतात.
बरोबर.
म्हणजे कुठलीही स्ट्रेस हा खूप काळापर्यंत राहिला तर तो एन्झायटीमध्ये कन्वर्ट होतो.
ओके.
आणि आपण थायरॉइडमध्ये खास आपण आपल्या पेशंटमध्ये हे लक्षात घेतो की स्ट्रेस मॅनेजमेंटवर आपण जास्त लक्ष देतो, कारण मनाच्या ह्या स्ट्रेस मॅनेजमेंट केल्यानंतर टी एस एच लेवल खूप छान पद्धतीने आपल्या पेशंटमध्ये खाली आलेला आपण देऊन दिसून येतो, म्हणजे तेवढा लवकर कंट्रोल आपल्याला मिळतो.
बरं.
आणि आत्ता आपण जर म्हटलं की आपलं सगळ्यांचं जीवन खूप स्ट्रेसफुल आहे, म्हणजे अगदी काय त्याच्यासाठी खूप मोठे चॅलेंजेस असायला पाहिजे असं नाही आहे. इथून घरातून निघालो आपण ऑफिसपर्यंत जायचं म्हटलं तरी आपल्याला स्ट्रेस आहे, एवढं ट्रॅफिक आहे, एवढं सगळं, म्हणजे असं आपण म्हणत नाहीये की स्ट्रेसचे ट्रिगर खूप मोठे मोठेच असले पाहिजेत.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच वेळेला आमचे पेशंट येतात आणि मला म्हणतात की नाही मला काहीच स्ट्रेस नाही आहे. ओके, पण स्ट्रेस हा खूप जाणवण्या इतके मोठे प्रॉब्लेम असायला पाहिजे असं नाही. डेली लाईफमधला साध्या रोजच्या ट्रॅव्हल थिंग्स करण्यामध्ये सुद्धा स्ट्रेस आपल्याला जाणवतो आणि तो बॉडीवर अफेक्ट करत असतो.
म्हणजे भाजीत मीठ जरी जास्त झालं तरी स्ट्रेस येतो की आता घरातले काय म्हणतील.
स्ट्रेस येतो, काय म्हणते, करेक्ट आहे. आणि थायरॉइडच्या पेशंटला तर हे जास्तच जाणवतं. सो हा स्ट्रेस आपल्या शरीरात कॉर्टिझॉल निर्माण कॉर्टिझॉल आणि त्या कॉर्टिझॉल जास्त वाढल्यानंतर तो हृदय, डायबिटीस, म्हणजे आपले लाईफस्टाईल डिसऑर्डर जेवढे आहेत ते सगळे त्याच्यामुळे निर्माण होतात.
बरोबर. ओके.
सो स्ट्रेस घेऊ नका असं आपण कधीच म्हणणार नाही, कारण तो आहे आपल्या जीवनाचा भाग झालेला आहे. पण स्ट्रेस मॅनेज कसा करायचा म्हणून आपण त्याला मॅनेज हा शब्द वापरलाय, रिलीफ नाही वापरलाय.
हम्म.
तो तो फक्त मॅनेज करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक हेल्दी लाईफस्टाईल आपण घेणार आहोत, आपण पुढे बोलणार आहोत त्या विषयावर, पण हे लक्षात घेणं गरजेचं आहे.
हो.
आणि दुसरा महत्त्वाचा जो तुम्ही म्हटला सप्रेस इमोशन, हे महिलांच्या बाबतीत खूप जाणून येतं. आपल्या थायरॉइडच्या सगळ्याच जवळजवळ मी म्हणेल की एटी पर्सेंट लोकांमध्ये हे आपल्याला जाणून येतं. स्त्री कशी असते बेसिकली, महिलांना जास्त थायरॉइड का होतो याचं मेन एक वन ऑफ the reason आपण हे सप्रेस इमोशन इमोशन आहे.
हा, सप्रेस्ड इमोशन्स.
तिच्या लाईफच्या प्रत्येक टप्प्यावर, म्हणजे प्युबर्टी लेवल असो, मग लग्न हा एक महत्त्वाचा पार्ट असतो तिच्या लाईफमध्ये.
हम्म.
खूप इमोशनल लेवल ज्या वेळेला तिच्या खूप वीक, म्हणजे आपण असं म्हणू की ती खूप जास्त सेन्सिटिव्ह असते, त्या बदलाला तिथे वेगवेगळ्या पद्धतीने तिचं थायरॉईड लेवल अफेक्ट होत राहतात. मग जसं प्रेग्नन्सी आहे, मेनोपॉज आहे, हार्मोनल इनबॅलन्स आहे, तर ते त्या पद्धतीने तिचे अफेक्ट होतात.
बरोबर.
इथे प्रश्न कसा येतो की आपलं एक अपब्रिंगिंग या पद्धतीने झालेलं आहे की मला सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायच्या पण आहेत, सगळ्या गोष्टी पण करायच्या आहेत आणि व्यक्त होताना एक स्वतःच एक प्रेशर आपण बऱ्याचशा स्त्रिया घेतात की मी सगळं छानच केलं पाहिजे, मला सगळं छानच आलं पाहिजे, सुपर म्हणून.
सुपर वुमन सिंड्रोमच म्हणूयात आपण.
नक्कीच. आणि काही इन्सल्ट झाले आहेत, काही गोष्टी झाल्या आहेत, काही राग आलाय, पण तो व्यक्त केला जात नाही. त्या मनातल्या मला दाबून ठेवल्या जातात का, तर नातेसंबंध आपले बिघडायला नको. आणि हे सप्रेशन वाढत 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 ते एकदा पायलअप झालं आणि मग एक ट्रिगर पॉईंट येतो. मग ज्या वेळेला तुम्ही सेन्सर, जसं मी म्हटलं की एक फेजेस आहेत, प्रेग्नन्सी आहे, मेनोपॉज आहे, डिलिव्हरी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्या फेजेसमध्ये जेव्हा ती सेन्सिटिव्ह होते तिथे मग तो त्यांचा थायरॉईड डिटेक्ट होतो.
ओके.
सो त्याची जी प्रोसिजर आहे ती खूप आधीपासूनच तुमच्या या लेवलवर अवलंबून असते की तुम्ही किती सप्रेस करता आहात. तर हा खूप निग्लेक्टेड भाग आहे, कारण व्यक्तच होत नाही. कसं व्यक्त व्हायचं, कुणाजवळ व्यक्त व्हायचं, आपल्या भावनांना कुठे वाट करून द्यायची, हे नाहीच आपल्या इथे ती
बरोबर.
कोणाशी बोलल्यानंतर आपल्याला त्याच्यातून रिलीफ मिळेल की अजून स्ट्रेस वाढेल, हाही एक भीतीच असते.
अवेअरनेस असेल. हा प्रश्नच आहे,
सो
आता जो तुम्ही महिला म्हणताय की ऐंशी टक्के महिलांमध्ये जास्त, पण डॉक्टर बऱ्याच वेळा असंही होतं की एक पुरुषांमध्ये एक मॅनलीनेस असतो, मी नाही बोलणार आहे, मी नाही, माझ्या पौरुषत्वाला ते बरोबर आहे की नाही माहित नाही, किंवा मी रडणार नाही, मी हे शेअर नाही करणार, असं बरंच.
माहिती नाही.
तर तुमच्याकडे अशा काही केसेस आहेत का जे पुरुष आलेले आहेत जे सप्रेस्ड इमोशन्समुळे आज थायरॉइड सारख्या गंभीर आजाराला सामोरं जात आहेत किंवा झालाय त्यांना, असे काही उदाहरणं आहेत का?
नक्कीच नक्कीच. कारण काय असतं ना की मेनली आपण जसं म्हणतो ना सायकोलॉजीमध्ये मेल आणि फिमेल यांचं वेगळ्या पद्धतीने एक्सप्रेशन बाहेर पडतात.
अगदी बरोबर.
सो मेल जे असतात ना तर ते त्यांचे प्रॉब्लेम स्वतःकडेच ठेवायचा त्यांचा प्रयत्न जास्त असतो. मीच माझे सोल्युशन त्याच्यावर काढेल आणि मीच त्यातून बाहेर पडेल, हे त्यांचं एक स्वतःचं असतं. आणि बेसिकली बायका कशा जशा व्यक्त होतात सगळ्या महिला, की भले रागाच्या स्वरूपात असो, कशाच्या स्वरूपात असो, तसे पुरुष बोलायच्या स्वरूपात असो, पण पुरुष तसे व्यक्त नाही होत आणि ते सप्रेस राहत राहतं आणि त्यांच्याकडे जबाबदाऱ्यांचं ओझं खूप असतं आणि ते त्यांना फुलफिल करताना त्यांची जी ओढाताण होते ते कोणाला सांगणार ना, मित्रमंडळींना सांगू शकत ना, घरी वाईफला पण नाही सांगू शकत.
अबोल्याच्या स्वरूपात. अगदी बरोबर. हम्म.
म्हणजे बरेचसे जेंट्स असे आहेत की ते नाही सांगू शकत.
हम्म.
म्हणजे आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात आणि आम्ही ह्या विषयावर जास्त बोलतो त्यावेळेला लक्षात येतं की खूप बोलायचं आहे त्यांना आणि मग ते व्यक्त होतात. जेव्हा त्यांना एक अशी ठिकाण मिळतं की जे नॉन जजमेंटल आहे आणि मला हेल्प करायला आहे, तर ते मस्त व्यक्त होतात आणि मग त्यातून आपल्याला त्यांना गायडन्स देता येतो आणि त्यातून बाहेर काढता येतो.
बरोबर. ओके.
सो ऐंशी टक्के जरी महिला असल्या तरी आत्ता मला तेच सांगायचं आहे की पुरुषांचं प्रमाण वाढत चाललंय. पूर्वी थायरॉईड एवढा दिसायचा नाही, पण हे स्ट्रेस लेवलमुळे किंवा या सप्रेशनमुळे त्यांचं पण प्रमाण वाढत चाललं आहे थायरॉईडचं.
या पुरुषांमध्ये अ, आता आपण म्हटलं की पेशंट आपल्याकडे बघ येतात आणि त्यांना आपण थोडंसं बोलतं केलं ना की ते सगळेच प्रॉब्लेम्स ते बोलतात, पण त्याला थोडा वेळ लागतो, म्हणजे ते पटकन ओपन अप होत नाहीत.
नाही होत नाही.
पण तो स्ट्रेस जोपर्यंत ते एक्सप्रेस करत नाहीत तोपर्यंत त्यांच्या थायरॉइड लेवल्सवरती आपल्याला योग्य पद्धतीचा रिझल्ट दिसतही नाही.
ओके.
त्यामुळं स्ट्रेस लेवल एक तर म्हणजे काउन्सिलिंगच्या थ्रू असेल, तुम्ही कन्सल्टेशन्समधून त्यांना ओपन अप करण्याचा प्रयत्न करा किंवा कुठल्याही वेगळ्या मार्गाने काही थेरपीज आपण देतो माइंड डिटॉक्सिफिकेशनच्या पर्टिक्युलरली, सो त्याच्या थ्रू त्यांना त्या एक्सप्रेस होण्यासाठी मदत करणं हे फार गरजेचं असतं. स्त्रियांमध्ये जसं म्हटलं की त्या एखादी स्त्री आहे जी प्रचंड सप्रेस्ड इमोशनमध्ये आहे, तिला नुसतं विचारलं आपण की काय स्ट्रेस आहे, घळाघळा डोळ्यातनं पाणी यायला लागतं.
ते.
म्हणजे इतक्या भावना असतात तीव्र आणि कुणी विचारलेलंच नसतं की आणि डॉक्टर विचारतायत किंवा ही एक भावना खूप वेगळी, कारण डॉक्टरांकडे सुद्धा आजकाल तो लॅक्युना बघायला मिळतो की प्रॉब्लेम्स काय आहेत पेशंटचे हेच ऐकायला वेळ नाही आहे ॲक्च्युली.
विचारलेलंच नसतं. बरोबर, बरोबर.
सो त्या मदतीची गरज थायरॉइडच्या पेशंटना खूप जास्त असते.